जय महाराष्ट्र. काल धुलिवंदनाच्या दिवशी सातारा शहरातील शाहूपुरी या भागामध्ये परप्रांतीयांनी अक्षरशः धुडगूस घातला. अर्धनग्न अवस्थेमध्ये दारूच्या किंवा अन्य नशेमध्ये त्यांनी त्या कॉलनीमध्ये फेरफटका मारणे और आरडाओरडा करणे, महिलांकडे पाहून वेगवेगळ्या प्रकारचे हावभाव करणे, अशा प्रकारचा उच्छाद त्यांनी मांडला. हे अनेक प्रसारमाध्यमांमध्ये किंवा न्यूज चॅनलमध्ये या बातम्या आल्यानंतर किंवा या व्हॉट्सअपवर कळाल्यानंतर संबंधित त्या भागामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी त्या ठिकाणी जाऊन आले. तिथल्या स्थानिक नागरिकांनी या संदर्भातील तक्रारी केल्या आणि या तक्राराची दखल घेऊन आदरणीय पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्याकडे आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे निवेदन दिलेलं आहे. आणि संबंधित जो प्रकार आहे तो हा अत्यंत निंदनीय आणि घृणास्पद आहे. हा हिंदूंचा सण आहे. आज जिल्ह्यामध्ये पूर्ण सण हा शांततेत आणि सर्व धर्म समभावतेने साजरा करण्यात आला. पण ह्या ज्या प्रवृत्ती आहेत, ज्या परप्रांतातून येऊन या ठिकाणी धुडगूस घालतात, तर ह्या छत्रपतींच्या पदपक्षाने पावन झालेल्या भूमीमध्ये हे कदापि आम्ही सहन करणार नाही. आदरणीय राजसाहेब राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने संबंधित परप्रांतीयांना त्यांची योग्य जागा दाखवू. माझा पोलीस प्रशासनावर विश्वास आहे आणि समीर समीरजी शेख पोलीस अधीक्षक यांनी आम्हाला आश्वासन दिले की दोन दिवसात संबंधित जे कोणी होते त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल.